नमस्कार मंडळी, माझ्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आज आपण अगदी दहा मिनिटांमध्ये झटपट अशी तयार होणारी टिफिनसाठी भेंडीची भाजी कशी बनवायची ते बघूया. त्यासाठी बघा आपल्याला ना भेंडी अगोदर स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची आहे. त्यानंतर इकडे मी घेतलेला आहे लसूण. लसूण मी अगदी बारीक असा चिरून घेतलेला आहे. हवं तर तुम्ही लसूण ठेचून देखील घेऊ शकता. लसूण आपल्याला थोडासा जास्त वापरायचा, यामुळे भेंडीच्या भाजीला अगदी मस्त भन्नाट अशी टेस्ट येते. चला भाजी बनवू. त्यासाठी गॅसवरती कढई गरम करायला ठेवली. कढई गरम झाली की यामध्ये दोन पळी तेल टाकायचं आहे. तेल व्यवस्थित असं गरम झालं की यामध्ये घालूया राई, सोबतच जिरे. आता जिरे मोहरी छान असे तडतडले की यामध्ये बारीक चिरलेला लसूण घालायचा आहे. आता हा लसूण आपण या तेलामध्ये जरासा लालसर असा होईपर्यंत परतवून घेऊया. एखाद मिनिटभर परतवून घ्यायचा आहे. जास्तही लसूण करपवायचा नाही, फक्त जरासा लालसर होईपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तर भेंडीची भाजी बनवताना नेहमीपेक्षा थोडंसं जास्तीचं तेल वापरा, यामुळे काय होतं भेंडी अगदी सुटसुटीत होते, चिकट होत नाही, चिवट होत नाही. बघा आपला लसूण आहे इथे लालसर असा तळलेला आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे बारीक चिरलेली भेंडी. सर्व भेंडी आपण यामध्ये टाकूयात आणि ही यामध्ये परतवून घेऊया. व्यवस्थित अशी एकजीव करून घ्यायची आहे. तर बघा यामध्ये तुम्ही तेलाचं प्रमाण जरासं जास्त वापरलं ना तर बघा भेंडी अजिबातच चिकट होत नाही. नाहीतर बऱ्याच वेळा बऱ्याच जणांची ना भेंडी अशी बनवताना चिकटसर अशी होते, त्यामुळे तुम्ही थोडंसं अगदी तेलाचं प्रमाण वाढवा किंवा मग तुम्ही त्यामध्ये एक दोन थेंब लिंबाचे टाका, यामुळे देखील भेंडी अजिबात चिकट होत नाही. तर बघा आता आपण ही भेंडी मीडियम गॅसवरती शिजवून घेऊया अशीच आपल्याला. तर त्यापूर्वी ना यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. तर आता आपल्याला यामध्ये आणखीन काही साहित्य घालायचे, पण त्या अगोदर आपल्याला ही भेंडी व्यवस्थित अशी शिजवून घ्यायची आहे. छान मिक्स करून घेतलं. आता आपण भेंडी शिजवून घेऊ. तर इकडे बघा एक चार पाच मिनिटे झालेले आहेत आणि भेंडी मस्त अशी शिजलेली आहे, बघू शकता. आता आपण यामध्ये घालूया घरगुती मसाला, म्हणजे आपल्या घरचा जो काळा मसाला असतो ना तो घालायचा आहे आणि व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला आणखीन काही मसाले ॲड करायचे असेल तर तुम्ही ॲड करू शकता. आता आपण यामध्ये घालूया शेंगदाण्याचा कूट. दोन मोठे चमचे शेंगदाण्याचा कूट घालायचा आहे आणि मिक्स करून घ्यायचा आहे. तर बघा ही भेंडीची भाजी अगदी झटपट अशी तयार होते. सकाळ सकाळच्या धावपळीमध्ये टिफिनसाठी अगदी दहा मिनिटांमध्ये ही भेंडीची भाजी आपली तयार होते. तर ही भाजी तुम्ही चपातीसोबत लहान मुलांना किंवा ऑफ ऑफिससाठी देखील बनवून देऊ शकता. अगदी झटपट अशी होते. चला तर मग तुम्हाला ही साधी सिंपल आणि झटपट अशी होणारी रेसिपी आवडली असेल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया अशाच पुढच्या नवीन एका व्हिडिओमध्ये. Bye bye.